एक विचित्र व्यक्ती. नागपूरजवळचं एक छोटं गाव, ज्याचे नाव आहे कळमेश्वर. तिथे एक विचित्र व्यक्ती राहत होता. त्याचे नाव होते रामदास. रामदास हा गावातील सर्वात वेगळा माणूस होता. त्याची उंची सामान्य होती, पण त्याचे डोळे इतके गूढ होते की ते पाहणारा कुणीही थांबून विचार करायचा. त्याचे केस लांब आणि विस्कटलेले, कपडे जुने आणि फाटके होते, पण तरीही त्याच्या चेहऱ्यावर एक अजीब शांतता असायची. गावातील लोक त्याला विचित्र रामू म्हणून ओळखत होते. कुणी म्हणत असे की तो जादूटोणा करतो, कुणी म्हणत असे की तो भूत आहे आणि बऱ्याच लोकांना तर तो वेडा वाटायचा. कळमेश्वर हे गाव शांत आणि हिरवेगार आहे. इथे नदी वाहते, शेत हिरवीगार आहेत आणि लोक साधे जीवन जगतात. सकाळी उठून शेतात जाणे, दुपारी जेवण आणि संध्याकाळी गप्पा मारणे हा इथला नेहमीचा दिनक्रम आहे. पण रामदासचा दिनक्रम वेगळा होता. तो सकाळी लवकर उठून जंगलात जायचा. तिथे तासनतास बसून राहायचा आणि संध्याकाळी परत यायचा. त्याच्या हातात नेहमी एक जुनी पुस्तक असायची, जी त्याने कधीच कुणाला दाखवली नव्हती. गावातील मुले त्याला घाबरत, पण तरीही त्याच्या मागे लागत. "काका, तुम्ही काय करता जंगलात?" असं विचारत. पण रामदास फक्त हसून उत्तर देत असे, "मी रहस्य शोधतो." एक दिवस गावात एक नवीन मुलगी आली. तिचे नाव होते सरिता. सरिता नागपूर शहरातून आली होती, तिच्या आजोबांच्या घरी राहायला. तिचे आजोबा गावातील जुने सरपंच होते आणि सरिता कॉलेजमध्ये शिकत होती. ती आधुनिक होती. जीन्स आणि टी-शर्ट घालायची, मोबाईल हातात नेहमी असणारी. गावातील जीवन तिला नवीन वाटत होतं. एक दिवस ती नदीकडे फिरायला गेली आणि तिथे रामदासला पाहिले. तो नदीकाठावर बसून पाण्यात दगड फेकत होता. प्रत्येक दगड फेकल्यावर पाण्यात एक विचित्र आकार तयार होत असे, जणू काही जादू. सरिताने उत्सुकतेने विचारले, "काका, तुम्ही काय करत आहात?" रामदासने वळून पाहिले. त्याचे डोळे चमकले. "मी पाण्याशी बोलतो," तो म्हणाला. "पाणी सांगते रहस्य." सरिता हसली. "काय रहस्य? मला सांगा ना." रामदासने एक दीर्घ श्वास घेतला. "रहस्य सांगितले की ते रहस्य राहत नाहीत. पण तू उत्सुक आहेस म्हणून एक सांगतो. हे गाव जुन्या काळातील आहे. इथे एक खजिना लपलेला आहे, जो फक्त मला सापडेल.
सरिताला हे ऐकून मजा वाटली. ती विचार करू लागली की रामदास खरंच विचित्र आहे की काहीतरी वेगळा. तिने ठरवले की ती रामदासच्या रहस्याचा शोध घेईल. रामदासचा जन्म कडमेश्वरातच झाला होता, पण त्याचे आयुष्य नेहमी वेगळे होते. लहानपणी तो शाळेत जात असे, पण त्याचे मन अभ्यासात नव्हते. तो नेहमी जंगलात भटकत असे, झाडांशी बोलत असे आणि पक्ष्यांचे आवाज ऐकत असे. त्याच्या आई-वडिलांनी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, पण रामदास बदलला नाही. एक दिवस जेव्हा तो 10 वर्षाचा होता, त्याला जंगलात एक जुनी गुहा सापडली. त्या गुहेत एक जुनी मूर्ती होती आणि त्या मूर्तीच्या पायाशी एक पुस्तक होतं. ते पुस्तक रामदासने उचललं आणि तेव्हापासून त्याचे जीवन बदलले. ते पुस्तक प्राचीन भाषेत लिहिलेले होते. त्यात जादू आणि रहस्याची कथा होती. रामदासने ते वाचण्याचा प्रयत्न केला आणि हळूहळू त्याला समजू लागले. पुस्तकात लिहिले होते की कडमेश्वर गावात एक मोठा खजिना लपलेला आहे, जो एका राजाने लपवला होता. हा खजिना सोन्याचा नव्हता, तर ज्ञानाचा होता. त्यात प्राचीन विज्ञान, जादू आणि जीवनाचे रहस्य होते. रामदासने ठरवले की तो हा खजिना शोधेल. पण गावातील लोकांना हे माहीत नव्हते. ते रामदासला पागल समजत. एकदा गावात खूप मोठे वादळ आले आणि रामदासने जंगलात जाऊन काही मंत्र म्हटले. वादळ थांबले आणि लोक म्हणू लागले की रामदास जादूटोणा करतो. जादूटोणा हा शब्द ऐकल्यावर रामदास फक्त हसत असे. सरिताने रामदासबद्दल गावात चौकशी केली. तिच्या आजोबांनी सांगितले, रामदास चांगला माणूस आहे, पण त्याचे विचार वेगळे आहेत. त्याला एकटे सोड. पण सरिता थांबली नाही. ती रामदासच्या मागे लागली. एक दिवस ती जंगलात गेली आणि रामदासला शोधले. तो एका झाडाखाली बसून पुस्तक वाचत होता. काका, हे पुस्तक काय आहे? सरिताने विचारले. रामदासने पुस्तक बंद केले. हे माझे रहस्य आहे. तू का आलीस? मला तुमचे रहस्य जाणून घ्यायचं आहे. तुम्ही खरंच विचित्र आहात का? रामदास हसला. विचित्र म्हणजे काय? जे लोक समजत नाहीत ते विचित्र. मी फक्त वेगळा आहे. सरिताने बसून राहण्याची विनंती केली आणि रामदासने तिला एक कथा सांगितली. रामदास म्हणाला, काही शतकांपूर्वी इथे एक राजा राहत होता. त्याचे नाव होते राजा विक्रम. राजा विक्रम खूप विद्वान होता, पण त्याला एक शाप मिळाला. शाप असा की त्याचे ज्ञान लपवावे लागेल, नाहीतर ते नष्ट होईल. म्हणून त्याने एक खजिना तयार केला, ज्यात त्याने सर्व ज्ञानाची लिहिलेली पुस्तके आणि काही जादूच्या वस्तू होत्या. हा खजिना त्यांनी जंगलातील गुहेत लपवला आणि एक नकाशा तयार केला. पण काही दिवसांनी नकाशा हरवला.
सरिता हे सगळं ऐकत होती. तिचे डोळे विस्फारले. मग तुम्ही तो शोधला का? हो. मला ते पुस्तक सापडलं आहे, पण त्यात नकाशाचा एक भाग आहे. मी उरलेला भाग शोधत आहे. सरिताने ठरवले की नकाशाचा उरलेला भाग शोधण्यास ती रामदासची मदत करेल. तिने रामदासला सांगितले, मी मदत करेन. मी शहरातून आले आहे. मला इंटरनेट आणि नकाशे माहीत आहेत. रामदासने मान हलवली. तंत्रज्ञान नक्की आपल्या कामास मदत करेल. अशा प्रकारे सरिता आणि रामदासची जोडी तयार झाली. ते रोज जंगलात जाऊ लागले. सरिताने मोबाईलवर गुगल मॅप वापरले. रामदासने पुस्तकाची संकेत सांगितली. ते गुहा शोधत फिरत. एक दिवस ते एका मोठ्या गुहेत पोहोचले. गुहा अंधारलेली होती. त्या गुहेत शिरताच रामदासने एक दिवा पेटवला. आतमध्ये भिंतीवर चित्रे काढलेली होती, ज्यात राजा विक्रमची कथा दाखवली होती. हे पहा, रामदास म्हणाला, इथे नकाशा आहे. भिंतीवर एक नकाशा कोरला होता. सरिताने फोटो काढला आणि ते अभ्यास करू लागले. पण तेवढ्यात गावातील काही लोक त्यांचा पाठलाग करत गुहेत पोहोचले. ते म्हणाले, रामदास, तू जादूटोणा करतोस का? आम्हाला सांग. रामदासने शांतपणे सांगितले, मी रहस्य शोधतो, जादू नाही. मी रहस्य शोधतो, जादूटोणा नाही. पण लोक विश्वास ठेवत नव्हते. ते रामदासला घेऊन जाऊ लागले. गावात परत येताच लोकांनी रामदासला घेरले. तेव्हा सरपंच म्हणाले, रामदास, तू गावाला धोका आहेस. तू जादूटोणा करतोस. पण या गोष्टीचा सरिताने विरोध केला. नाही, ते चांगले आहेत. ते खजिना शोधत आहेत, जो गावासाठी फायद्याचा आहे. पण लोक ऐकत नव्हते. त्यांनी रामदासला एका खोलीत बंद केले. सरिताने ठरवले की ती रामदासला सोडवेल. तिने आजोबांना सांगितले, पण आजोबा म्हणाले, गावातील लोक घाबरले आहेत, तू दूर राहा. पण सरिता थांबली नाही. रात्री ती रामदासच्या खोलीकडे गेली आणि त्यांना सोडवलं. ते दोघे जंगलात पळाले. जंगलात रामदास म्हणाला, धन्यवाद सरिता, आता आपण खजिना शोधू. ते नकाशानुसार पुढे गेले. रस्त्यात अनेक अडथळे आले. एकदा एक मोठा साप आला, पण रामदासने काही म्हटलं आणि साप दूर गेला. सरिताला हे पाहून विश्वास बसत नव्हता. शेवटी ते एका गुप्त गुहेत पोहोचले. गुहा बंद होती, पण रामदासने पुस्तकातील संकेत वापरून दरवाजा उघडला. आतमध्ये एक मोठा खजिना होता. त्यात काही पुस्तके आणि काही पौराणिक वस्तू होत्या. ते दोघेही सर्व वस्तूंना बारकाईने पाहू लागले. सगळं काही खूप विचित्र होतं. सरिताने कधी विचार केला नव्हता की असं काही तिला पाहायला मिळेल.
हे गाव खरंच रहस्यमयी होतं. या गावात पौराणिक पुस्तके सापडतील असं तिला वाटलं नव्हतं. पाहत होते. तेवढ्यातच गावातील लोक आले. ते म्हणाले, तुम्ही चोर आहात. सुरुवातीला काय घडलं ते लोकांना समजण्यास कठीणाई झाली, पण हळूहळू त्यांना समजलं की रामदासने खरंच एक खजिना शोधला आहे, जो त्यांच्या गावाचा विकास करेल.